कुडाळ शहरात आज सकाळी मुसळधार पाऊस कोसळल्यानं शहरातील आधीच तुंबलेल्या गटारांमधून पाणी जात नसल्यानं पाणी रस्त्यावरूनच वाहत असल्याचं चित्र 10:45च्या सुमारास शहरात सर्वत्र दिसत होतं. जिजामाता चौक, post office, hotel Geeta, Kudal बस स्थानक, कुडाळ हायस्कूल, कुडाळ कॉलेज चौक, कुडाळ ST आगारासह सर्वच भागात अशी परिस्थिती होती. सर्वत्र रस्त्यावरून पाणी वाहत असल्यानं पादचारी तसेच प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाली होती. रस्ता व गटाराचा अंदाज येत नसल्यानं पादचारी रस्त्याच्या मधूनच चालत होते. रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने वाहन चालकांना वाहन चालवताना अडचण येत होती. कुडाळ नगरपंचायतीचे गेल्या 3 महिन्यांपासून लक्ष वेधूनही नगरपंचायत याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त केली जाते आहे. शहरात काही दुकानांच्या उंबरट्यापर्यंत पाणी आलं होतं. असाच पाऊस पडत राहिल्यास पाणी बाजारपेठेतील दुकानांमध्ये शिरण्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. कुडाळ नगरपंचायतीने गटारं व पाईप मोकळे न केल्याने ही परिस्थिती निर्माण झाली आहे. मुख्याधिकारी, प्रशासन व लोकप्रतिनिधी शहराच्या विकासाबाबत उदासीन असल्याचं हे चित्र आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.